बेळगाव जिल्ह्यातील सिद्धापूरवाडी गावात भीम गर्जना युवराज बाणा संघटनेच्या शाखेचं भव्य उद्घाटन. चिकोडी तालुक्यातील सिद्धापूरवाडी गावात भीमगर्जना युवराज बाणा संघटनेच्या शाखेचं उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन भीमगर्जना संघटनेचे संस्थापक व राज्याध्यक्ष श्री युवराज कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संघटनेचे राज्य समिती अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आणि गावातील शाखाध्यक्ष यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन गाव युनिट अध्यक्ष श्री श्रीधर हौसराज कांबळे, दीपक शिवाजी कांबळे, विक्रम माने आणि अमर साळी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. या उद्घाटन सोहळ्यास उत्तर कर्नाटक अध्यक्ष मानतेश कांबळे, बेळगाव जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे, अरविंद मेस्त्री, चिकोडी तालुकाध्यक्ष अक्षय क्रोळे, अथणी युवक संघाचे अध्यक्ष कुशाप्पा कांबळे, राज्य समन्वयक भैरू कांबळे तसेच विक्रम चंदू कांबळे, ओंकार कांबळे, कार्तिक कांबळे, गुंडू कांबळे, प्रभाकर कांबळे, विशाल लंबुगोळ यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमात सामाजिक ऐक्य, युवा शक्ती आणि संघटनेच्या भविष्यातील दिशा यावर प्रकाश टाकण्यात आला. उपस्थितांनी संघटनेच्या कार्यासाठी एकत्र येण्याचं आणि सामाजिक परिवर्तनासाठी कार्यरत राहण्याचं आवाहन केलं.